ती म्हणजे संसदेमध्ये घुसखोरी करून गदारोळ करणाऱ्यांच्यापैकी Amol Shinde हा लातूरच्या झरीगावचा रहिवासी आहे. रात्री पोलिसांनी उशिरापर्यंत अमोलच्या आईवडिलांची चौकशी केलेली आहे. दरम्यान आज देखील पोलिसांनी अमोल शिंदेच्या वडिलांना गावाबाहेर पडण्यासाठी बंदी केली. तर अमोलच्या आई-वडिलांचा गेल्या चोवीस तासापासून अमोलशी संपर्क होत नाहीये. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी.
काल पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत तुमची चौकशी केली.
हो हो.
कालपासून अमोलसोबत काही संपर्क झालाय तुमचा?
नाही नाही, संपर्क काहीच नाही लेकरात नऊ तारखेला झाला.
अ, डोळ्याला पाणी आहे तुमच्या. अमोलसोबत संपर्क झाला नाही, पोलिसांनी काही संपर्क करून दिलाय किंवा पोलिसांसोबत काही संपर्क झालाय?
नाही नाही, कुठला संपर्क नाही.
दोघांच्याही डोळ्याला पाणी आहे. अ, आपल्यासोबत त्याचा मोठा भाऊ आहे. मला सांग, अमोलसोबत संपर्क ह्याच्या आधी कधी झाला होता? अमोलने हे जे कृत्य केलंय त्याच्यासाठी काही संपर्क केलाय किंवा असं काही बोलला होता का घरून, किंवा कशासाठी गेला असं सांगून तुझ्यासोबत काही गेला?
नाही सांगितलं काही, काहीच नाही बोललं.
काय म्हणून गेलता दिल्लीला?
ते घरीच सांगितलं होता भरतीला चालू आहे म्हणून, पेपर वगैरे काहीतरी आहे म्हणून घरच्याला सांगून गेला. माझ्याशी तर बोलणं बी नाही ना काही नाही तिथं.
Sandeep Bhosale, Saam T V, Latur.